आई कुठे काय करते या मालिकेने मागील अनेक वर्षांपासून प्रेक्षकांचं मनोरंजन केलं आहे. या मालिकेतील सगळ्याच कलाकारांबद्दल प्रेक्षकांना आदर आहे, प्रेक्षकांचं त्यांच्यावर प्रेम आहे आणि आता या मालिकेबद्दल खूपच आनंदाची बातमी समोर आली आहे. मालिकेत अरुंधतीच्या लहान मुलाची यशची भूमिका साकारणारा प्रसिद्ध अभिनेता अभिषेक देशमुख याला एक बिग बजेट सिनेमा मिळाला आहे. प्रत्येक कलाकाराचं स्वप्न असतं की त्याला मोठ्या पडद्यावर झळकायचं आहे आणि आता अभिषेक देशमुखचं हे स्वप्न पूर्ण झालं आहे. लवकरच तो एका बिग बजेट मराठी सिनेमात दिसून येणार आहे आणि सिनेमाचं नाव आहे aaichya gavat marathit bol. सिनेमाचं नाव तर खूपच युनिक आहे आणि अभिषेक यामध्ये महत्त्वाची भूमिका साकारेल. थ्री इडियट्स फेम अभिनेता ओमी वैद्य या सिनेमात मुख्य भूमिकेत असेल. त्याच्याबरोबर निळू फुले यांचा जावई ओंकार थत्ते, पार्थ भालेराव अशी कलाकारांची तगडी फौज यामध्ये असेल आणि अभिषेकने सुद्धा त्यांना जॉईन केलंय, म्हणजे चित्रपट मजेशीर असेल यात शंका नाही. अभिषेक देशमुख हा प्रसिद्ध अभिनेता आहे. आई कुठे काय करते मालिकेत त्याने यशची भूमिका साकारली आणि तो प्रसिद्धीच्या झोतात आला आणि आता तो चित्रपट क्षेत्रातही पदार्पण करतोय. आपणही त्याला यासाठी शुभेच्छा देऊयात आणि अशाच नवीन नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओंसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.